मित्रांनो, आतापर्यंत एकूण विविध 114 अभ्यासक्रमांची प्रवेश प्रक्रिया ही यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत सुरू झालेली आहे. मित्रांनो, प्रवेश घेण्यासाठी अंतिम दिनांक हा 31 जुलै 2024 आहे, म्हणजे प्रवेश घेण्यासाठी आणखी वेळ आहे. त्यामुळे तुम्ही निश्चितच विद्यापीठामध्ये प्रवेश निश्चित करू शकता. मित्रांनो, अत्यंत दर्जेदार असा न्यू education पॉलिसीनुसार म्हणजे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार अभ्यासक्रम हा विद्यापीठाने तयार केलेला आहे. या विद्यापीठामध्ये मित्रांनो तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएट म्हणजेच पदव्युत्तर पदवी, अंडर ग्रॅज्युएट म्हणजे पदवीधर, डिप्लोमा म्हणजेच पदविका, तसेच सर्टिफिकेट कोर्सेस म्हणजे विविध प्रमाणपत्र अभ्यासक्रमांना प्रवेश हा निश्चित करू शकता. मित्रांनो, याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत की आतापर्यंत विद्यापीठात एकूण कोणकोणत्या अभ्यासक्रमांसाठी प्रवेश प्रक्रिया ही सुरू झालेली आहे आणि पुढे कोणकोणत्या अभ्यासक्रमांची प्रवेश प्रक्रिया ही सुरू होईल याचे देखील अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर उपलब्ध होईल. तत्पूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी PK study point या यूट्यूब चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. मित्रांनो, याकरिता तुम्हाला गुगल क्रोमवरती जायचं आहे आणि या ठिकाणी सर्च बॉक्समध्ये तुम्हाला YCMOU असं टाईप करायचं आहे आणि तुम्हाला सर्च करायचं आहे. मित्रांनो, यानंतर तुम्हाला जी पहिली लिंक येऊन जाईल ycmou.digitaluniversity.ac यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, या ठिकाणी मित्रांनो अंतिम दिनांक हा 31 जुलै 2024 आहे आणि या ठिकाणी बघा तुम्हाला सर्वप्रथम विद्यापीठाचं पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ॲडमिशन या टॅबवर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी बघा सर्वप्रथम ऑनलाईन ॲडमिशन तुम्हाला जर घ्यायचं असेल तर या ठिकाणी जी लिंक आहे तुम्हाला या लिंकवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन हे करायचं आहे. तुम्ही नवीन प्रवेशित विद्यार्थी असाल तर तुम्हाला हे रजिस्ट्रेशन आहे, ओके. आणि जर तुम्ही ऑलरेडी विद्यापीठामधील विद्यार्थी असाल तर तुम्हाला अशा पद्धतीचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. ओके मित्रांनो, रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन कसं करायचं हे देखील तुम्ही त्या ठिकाणी माहिती करून घेऊ शकता. ओके, यानंतर तुम्हाला या ठिकाणी कोणकोणत्या अभ्यासक्रमांची प्रवेश प्रक्रिया चालू झाली आहे हे आपण या ठिकाणी प्रॉस्पेक्टस 2024-25वर या ठिकाणी जाऊ शकतो. त्यामध्ये क्लिक केल्यानंतर बघा, या ठिकाणी PG degree level programme म्हणजेच post graduate degree level program म्हणजेच पदव्युत्तर पदवीसाठी MA शिक्षणशास्त्र, त्याचबरोबर MCom म्हणजे 2023 न्यू education पॉलिसी पॅटर्ननुसारचा अभ्यासक्रम आहे. ओके, नंतर Master of Business Administration, MBA, MSc in Mathematics 2023 pattern, MSc Environmental Science, MSc Physics new education पॉलिसीनुसार या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया ही चालू झालेली आहे. MSc Chemistry, MSc Zoology, MSc Botany, MSc Mathematics, आता हे सेकंड इयरचे आहेत. ओके, MSc first इयरचे झालेच. ओके, त्याबरोबर सेकंड इयरसुद्धा ॲडमिशन चालू झाले आहे. MSc Chemistry, Zoology, MSc in Botany. Okay, यानंतर बघा, ग्रंथालय व माहितीशास्त्र निष्णात शिक्षणक्रम, MA अर्थशास्त्र म्हणजे MA Economics, MA इतिहास, MA Urdu, MA Marathi, MA लोकप्रशासन, MA Hindi. Okay, नंतर MA Hindi द्वितीय वर्ष, प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष, MCA म्हणजे Master of Computer Application, MCom. तसेच बघा, आता डिग्री लेवल प्रोग्राममध्ये म्हणजेच पदवीधर अभ्यासक्रम यामध्ये BA, BCom, BCom English medium, BCom Marathi medium, BSc in Hospitality Studies, BSc Media Graphics and Animation, BLib and ISc, BA म्हणजेच ग्रंथालय व माहितीशास्त्र पदवी शिक्षणक्रम, Bachelor of Library and Information Science, नंतर BA Urdu, BSc PCM, BSc BCZ म्हणजेच बायोलॉजी, केमिस्ट्री, झुलॉजी, त्याचबरोबर BCA, BBA, BPM work based learning program, BSc Computer System Administration, BSc Computer System Administration 2023 pattern आणि 2016 पॅटर्न. ओके, नंतर डिप्लोमा लेवल प्रोग्राम्समध्ये बघा, या ठिकाणी शालेय व्यवस्थापन पदविका अभ्यासक्रम आहे, Diploma in Interior Design and Decoration आहे, Diploma in Electrician and Domestic Appliances Maintenance आहे, DEDAM, Diploma in Fitter आहे, DFF, Diploma in Civil Supervisor, Diploma in Computer Hardware and Maintenance and Networking, Diploma in Event Management, Advance Diploma in Event Management, Diploma in Hospitality Studies, Advance Diploma in Hospitality Studies, Diploma in Fashion Design, Advance Diploma in Fashion Design, Diploma in Interior Design, Advance Diploma in Interior Design, Diploma in Fine Art Painting, Diploma in Fabrication, Diploma in Fire Safety Engineering Management, Diploma in Automobile Technique. नंतर बघा, ॲग्रिकल्चरमध्ये ही प्रक्रिया होऊन गेलेली आहे, ऑलरेडी प्रवेश प्रक्रियेचे झाले आहेत. उद्यानविद्या, कृषी व्यवसाय व्यवस्थापन, कृषी पत्रकारिता, फळबाग उत्पादन, भाजीपाला उत्पादन पदविका, ओके, फुलशेती व प्राणी उद्यान. आता यानंतर बघा, गांधी विचारदर्शन पदविका शिक्षणक्रम, वृत्तपत्र विद्या व जनसंज्ञापन पदविका शिक्षणक्रम, डिप्लोमा इसेन्शियल स्किल्स.
Diploma in statistics, advance diploma in health care quality management, advanced diploma in counselling and mental health, diploma in patient assistant, diploma in yoga शिक्षक, yoga teacher, diploma in नृत्य योगसूत्र, diploma in aviation hospitality and travel and tourism management, diploma in cooperation management, diploma in cooperation management banking, diploma in computerised financial accounting 2024 pattern, diploma in dramatics 2019 pattern. यानंतर बघा, on job training diploma and advance diploma programs authorised by School of Continuing Education, निरंतर शिक्षणाअंतर्गत. Okay, diploma in automotive service and repairs, diploma in supply chain and logistic management, diploma in manufacturing science, advanced diploma in manufacturing science, diploma in hospitality management, diploma in EV mobility, advance diploma in EV mobility, diploma program in beauty wellness. यानंतर diploma in industrial drug science, advance diploma in industrial drug science. त्याचनंतर diploma in customer relationship management, diploma in automobile dealership management, advance diploma in administration and management, advance diploma in cooperative banking management, advance diploma in banking management, advance diploma in retail banking management, advance diploma in retail management, advance diploma in customer relationship management. असे अत्यंत महत्त्वाचे या ठिकाणी डिप्लोमा प्रोग्राम्स देखील आहेत आणि या ठिकाणी जे डिप्लोमा लेवल्स प्रोग्राम आहेत हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. तुम्हाला दैनंदिन व्यवहारामध्ये बऱ्याच नोकरीच्या संधी या डिप्लोमा प्रोग्राम्सवर तुम्हाला मिळू शकतात, डिग्री प्रोग्राम्सवर देखील मिळू शकतात. असे अत्यंत चांगल्या प्रकारचा अभ्यासक्रम हा विद्यापीठाने तयार केलेला आहे. आता यानंतर बघा, सर्टिफिकेट लेवल प्रोग्राम्स हे सुद्धा अत्यंत दर्जेदार असे प्रोग्राम आहेत. बघा, बालसंगोपन आणि रंजन शिक्षण प्रमाणपत्र शिक्षणक्रम, स्वयंसहायता समूह प्रमाणपत्र शिक्षणक्रम, आशययुक्त अध्यापन पद्धती प्रमाणपत्र शिक्षणक्रम, मूल्य शिक्षणाचे मूलतत्वे प्रमाणपत्र शिक्षणक्रम, घरकामगार कौशल्य विकास प्रमाणपत्र शिक्षणक्रम, certificate in German language, certificate in French language, certificate in English language, certificate in beauty parlour management, certificate in digital photography, certificate in पटकथा लेखन. यानंतर बघा, हे माळी प्रशिक्षण, कृषी अधिष्ठान अभ्यासक्रम हे झालेले आहेत ऑलरेडी कृषी विभागामध्ये. ओके, यानंतर बघा, मानवी हक्क प्रमाणपत्र शिक्षणक्रम, समंत्रक प्रशिक्षण प्रमाणपत्र शिक्षणक्रम, मधुमक्षिका पालन प्रमाणपत्र शिक्षणक्रम. Okay, certificate in Arogyamitra, certificate in nutrition and dietetics, certificate in curative yoga, certificate in रुग्ण सहाय्यक patient assistant, certificate in advanced Excel 2024 pattern, certificate in advanced computerised financial accounting 2024 pattern, certificate in data analytics, certificate in drone system introductory program, 2024 pattern, certificate in drone system intermediate program, advance certificate in drone system program, ग्राम रोजगार सेवक कौशल्य प्रमाणपत्र शिक्षणक्रम, शेतकरी उत्पादक कंपनी व्यवस्थापन प्रमाणपत्र शिक्षणक्रम आणि पाली भाषा ओळख व व्याकरण प्रमाणपत्र शिक्षण. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या सर्टिफिकेट प्रोग्रामसाठी देखील या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया चालू आहे. निश्चितच मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे सर्टिफिकेट प्रोग्राम्स आहेत, त्याचबरोबर डिग्री लेवल प्रोग्राम आहेत, डिप्लोमा लेवल प्रोग्राम आहे. तुम्ही निश्चितच या ठिकाणी प्रवेश तुमचा हा निश्चित करून घेऊ शकता. काय काही अडचणी किंवा शंका असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये करू शकता. Okay, thank you.